नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या या व्हिडिओमध्ये. बघा, सर्वांना उत्सुकता होती बीएमसी पेपर संदर्भात. नुकतंच मी जे आहे सेंटरवर जाऊन आलेलो आहे, मुलांच्या प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत की कशा पद्धतीने आजचा पेपर होता. तर प्रत्येक मुलगा जो बाहेर येत होता तर त्याची हीच प्रतिक्रिया होती की पेपर थोडासा अवघड होता, जो पेपर त्यांनी अपेक्षित केलेला नव्हत्या तशा पद्धतीचा फॉर्मॅट त्यांना जो आहे तर तो पाहावयास मिळावा. याच्यामध्ये 4 सेक्शन होते आपले बघा, आणि सेक्शनल टाइममुळे पण थोडासा प्रभाव पडलेलाच होता. बघा, जो जीकेचा सेक्शन होता ना तो सगळ्यात मुलांना अवघड गेलेला आहे. बाकी मराठी, इंग्लिश हे सोप्या कॅटेगरीमध्ये होते, हे सोपे होते. हे कशा पद्धतीने सोपे होते तर ते पण मी माहिती तुम्हाला सांगणार आहे. आणि बाकी जे आपलं रिझनिंग जास्त बऱ्यापैकी आलेलं होतं, हे जे रिझनिंग होतं तर ते तुम्ही मध्यम म्हणू शकता, काही जास्त एवढं सोपंही नव्हतं आणि एवढं अवघड नाही होतं. पण जीके मात्र पूर्णतः अनएक्सपेक्टेड होतं त्यांच्यासाठी, म्हणून जीकेचा सेक्शन हा अवघड गेलेला होता मुलांना. आणि आजच्या या पेपरमध्ये जो कट ऑफचा डिसाइडिंग फॅक्टर असेल ना तर तो म्हणजे असेल जीकेचा. आलं तुम्हाला लक्षात? तर आपण वन बाय वन करून बघून घ्या कोणते प्रश्न विचारले होते, कशा पद्धतीने प्रश्न विचारले होते. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी, अशाच एक्झाम अनालिसिससाठी, टू the point अनालिसिससाठी तुम्ही आपलं हे जे चॅनल आहे Infinity Spardha Pariksha Academy याला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मित्रांनो, आपण वन बाय वन सेक्शन करून जे आहे तर ते पाहूया. बघा, सगळ्यात आधी मी घेतो मराठीचा सेक्शन. मराठीमध्ये त्यांनी इतकं छान केलं की उतारा विचारला. आता उतारा म्हटल्यावर तर खूप मुलांना सोपा जातो तो. आणि उतारा किती आले, 2 पॅसेज आलेले होते आणि या 2 वर जवळपास 5 प्रश्न प्रत्येकी, 5 प्रश्न प्रत्येकी, म्हणजे असे 10 प्रश्न होते. मग या उतार्यावरील प्रश्नांमध्येच त्यांनी काय केलं, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द असे जे शब्द होते, म्हणजे असे जे काही प्रश्न होते तर या 10 प्रश्नांमध्येच आलेले होते. मराठीमध्ये सोपं काय वाटलं मुलांना, समानार्थी होतं, विरुद्धार्थी शब्द असेल, हे विचारलेलं होतं. उतारा असल्यामुळे काय झालं, हे 10 प्रश्न तुमचे इथेच कव्हर झाले. आलं का तुम्हाला लक्षात? म्हणजे तुमचे 10 प्रश्न इथेच कव्हर झाले, म्हणजे तुमचा जो वेळ होता ना तर तो वाचत होता इथं मराठीच्या प्रश्नांमध्ये, एवढं काही अवघड नव्हतं हे. पण उतारामुळे काय होत होतं, उतारा वाचण्यात ज्याने वेळ टाकला ना तर त्याचा प्रॉब्लेमॅटिक होता. बाकी प्रश्न काही एवढे अवघड नव्हते याच्यावर. म्हणून मराठीचा सेक्शन आपण आजच्या या बीएमसीच्या पेपरनुसार म्हणू शकतो सोपा आहे. म्हणून मराठीचा काही एक्स्ट्रा अभ्यास तुम्हाला करून जायची गरज पडणार नाही, मराठीचा काहीच वाचून जाऊ नका. हा, पुढचं सेक्शन आपल्याला पाहिजे आता इंग्लिशचं सेक्शन. बघा, इंग्लिशमध्ये पण सेम उतारा विचारलेला होता, पॅसेज विचारलेले होते, 2 उतारे होते आणि या 2 उतार्यावर जवळपास 10 प्रश्न होते. याच्यावर सिनॉनिम्स, अँटोनिम्स आणि वोकॅबवर चांगला फोकस त्यांनी दिलेला होता.
ग्रामरपेक्षा त्यांचा फोकस जो होता तर तो वोकॅबवर होता, म्हणून वोकॅबवर त्यांनी जास्त प्रश्न विचारले होते. पण एवढंही काही अवघड आलेलं नव्हतं. मुलांच्या प्रतिक्रिया ज्या जाणून घेतल्या त्याच्यामध्ये मुलांचं म्हणणं होतं की सर काही एवढं अवघड नाही गेलं, मराठी तर खूपच सोपं गेलं आम्हाला, आणि इंग्रजीमध्ये काही जास्त त्रास झाला नाही. आता हा त्रास कोणाला नाही होत मित्रांनो, ज्यांनी खरंच सिन्सिअरली अभ्यास करून गेलेला आहे. जो मुलगा खरंच सिन्सिअरली अभ्यास करून गेला असेल ना त्याला इंग्रजीमध्ये आणि मराठीमध्ये काही प्रॉब्लेम यायलाच नाही पाहिजे. आलं लक्षात तुम्हाला? तर हे आपले दोन सेक्शन झाले. वाटलं ज्यांना स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर ते स्क्रीनशॉट घेऊ शकतात. बाकी याच्यात काही एवढं हे नव्हतं म्हणून काही जास्त तुम्ही हे घेऊन घ्यायचं नाही. पुढे होतं तुमचं बुद्धिमत्ता. बघा बुद्धिमत्तावर जे प्रश्न विचारलेले होते ना तर त्याच्यावर जर आपण प्रश्न पाहिले तर बघा बैठक व्यवस्थेवर प्रश्न होता, बैठक व्यवस्थेवर प्रश्न होता, अल्फाबेटिकल सिरीजवर प्रश्न होता, कोडिंग डिकोडिंगवर होता, नंबर सिरीजवर होता, बोडोमॉसवर पण होता की चिन्ह चेंज करायला लावलेलं ते आणि कोणतं समीकरण बरोबर बसतं ते विचारलेलं होतं, म्हणजे तो बोडोमॉसचा झाला. बोडोमास यांच्यावर जो आहे तर तो प्रश्न इथं विचारलेले होते. पुन्हा नातेसंबंधावर प्रश्न विचारलेले होते. म्हणजे हा जो कॅटेगरी होती ना ही मीडियम कॅटेगरी होती मित्रांनो, हा मीडियम कॅटेगरीचा प्रश्न होता, काही जास्त अवघडही प्रश्न होता, पण थोडे वेळ खाऊ प्रश्न मध्ये मध्ये टाकत आल्यामुळे आणि आपला जो प्रॉब्लेम होता सेक्शनल टायमिंगचा तर त्याच्यामुळे जे आहे तर ते खूप मोठ्या प्रमाणावर जो आहे तर तो मुलांना इथं त्रास जो आहे तर तो पाहायला आपल्याला इथं मिळत होता. आलं लक्षात तुम्हाला? आता आपल्याला जीकेच्या सेक्शनला जायचंय की ज्याच्याविषयी सर्वात जास्त जे आहे तर ती चर्चा होत होती. तुम्ही याचा पहिले स्क्रीनशॉट घेऊन घ्या, त्याच्यानंतर आपण जीकेच्या सेक्शनला जे आहे तर ते लगेच आपण जे आहे तर ते सुरुवात करणार आहोत. ओके, चला हे झालं जीकेचं सेक्शन. पूर्णतः थोडंसं म्हणजे प्रिडिक्टेबल होतच, पण प्रश्न थोडेसे अनप्रिडिक्टेबल प्रश्न आले. बघा जीके त्यांनी ऍड मध्येच म्हटलं होतं की आम्ही बीएमसी वर विचारू आणि त्यांनी खरंच बीएमसी वर विचारलं मित्रांनो. बीएमसी वर जास्त भर होता. बाकी भूगोल असेल, इतिहास असेल, काय जे आपले ना नॉर्मल आपण विषय अभ्यासतो तर त्या विषयाला हात पण नाही लावला त्यांनी, त्या विषयाला हातच लावला नाही त्यांनी. म्हणून जे मुलं इतिहास, भूगोल, पॉलिटी आणखी जे जे आपले विषय असतील ना, नागरिकशास्त्र काय ते काहीही विचारलेलं नव्हतं, याच्यापैकी काहीच विचारलेलं नव्हतं. भर होता बीएमसी वर एक आणि दुसरा भर होता चालू घडामोडीवर.
ज्या मुलांनी नुकतीच राज्यसेवा दिली होती ना त्यांना हा सेक्शन सोपा गेला असेल. का सोपा गेला असेल? कारण की चालू घडामोडीवरचे प्रश्न 2023 चे विचारलेले होते. असं होत नाही शक्यतो की एवढं मागचं विचारतील, मागच्या 3 ते 6 महिन्यांचंच ते विचारत असतात, पण यावेळी त्यांनी 2023 विचारलं. म्हणजे चालू घडामोडी कधीची विचारली? 2023ची. काही मुलांचं म्हणणं होतं मार्च 2023 वरचे प्रश्न होते. आणि हे कोणाला सोपं गेलं? ज्यांनी राज्यसेवेचा पेपर दिलेला होता, कारण की राज्यसेवावाले 2023चा करंट करून गेलेले होते, तर त्यांना हा सेक्शन जो आहे तर तो सोपा गेलेला असेल. जे पूर्णतः बीएमसीचा करून जात होते त्यांना मात्र थोडं अवघड जाणार आहे, कारण की त्यांनी काय केलं होतं, 24चं केलेलं होतं. 24चं पण विचारलं, पण 24चं कोणतं विचारलं? बीएमसी वरचं विचारलं. 2024 चालू घडामोडी ही कशावर होती? बीएमसी वर होती. बीएमसी चे पण चालू घडामोडीवरचेच प्रश्न आलेले होते थोडेसे, आणि काही नॉर्मल स्टॅटिक आलेलं होतं, पण ते 2024 वर अवलंबून होतं. पण आपलं जे करंट अफेअर्स होतं आणि ते पण करंट अफेअर्स कशावर आलं मित्रांनो? भारतावर आलं. भारतावर. इंटरनॅशनल त्यांनी विचारलं नाही, महाराष्ट्रावर जास्त प्रश्न विचारले नाही, भारतावर त्यांचे जास्तीत जास्त प्रश्न जे आहेत तर ते विचारलेले होते. म्हणजेच काय, तुमचा उद्याचा आता ज्याच्या 12 तारखेपर्यंतचा पेपर आहे ना त्यांनी एकच स्ट्रॅटेजी करा मित्रांनो. आता फक्त तुम्ही काय करा, करंटचा जास्तीत जास्त अभ्यास करा, चालू घडामोडींचा अभ्यास करा, मुंबई जीकेचा अभ्यास करून जा. बीएमसीची जी वेबसाईट आहे ती ओपन करा आणि बीएमसीच्या वेबसाईटवरील जी माहिती आहे ती घेऊन जा. आणि इतके प्रश्न भारी विचारलेले होते ना, मी तुम्हाला आता काही प्रश्न सांगतो. मी आता काय अभ्यास करायचा आपल्याला, बीएमसीचा अभ्यास करायचा आहे आणि चालू घडामोडीचा अभ्यास करायचा आहे. आणि 2023 मधलं एअरबुक असेल तर ते एअरबुक वाचून जा. ओके, चालू घडामोडीचा एक असा प्रश्न होता की 2022 मध्ये भारताची लोकसंख्या इतकी होती, तर डॅश डॅश इतकी लोकसंख्या होण्यासाठी किती वर्ष लागतील, असा काहीतरी प्रश्न होता. कोणत्या तरी रिपोर्टवर अहवाल असेल किंवा असाही प्रश्न असू शकतो की 2030 पर्यंत भारताची लोकसंख्या किती असेल, असा काहीतरी प्रश्न होता. ते आपल्याला एक्झॅक्ट प्रश्न तर नाही कळला, पण या सेन्समध्ये प्रश्न होता की अशी लोकसंख्या होती भारताची आणि ती ही लोकसंख्या कोणत्या वर्षापर्यंत किंवा 2030 पर्यंत किती लोकसंख्या होईल, अशा पद्धतीचा एक प्रश्न होता. पुढचं होतं मुंबईमध्ये सांडपाणी व्यवस्थापन तक्रारसाठी टोल फ्री नंबर कोणता?
टोल फ्री नंबर कोणता सांडपाणी व्यवस्थापन तक्रारसाठी मुंबईमध्ये, हा मुंबईसाठी होता बरं का, बीएमसी साठी, हा बीएमसी वर आधारित प्रश्न होता की तो नंबर सांगा तुम्ही, तो टोल फ्री नंबर कोणता होता, तर त्याच्याविषयी माहिती आपल्याला विचारली होती आणि खूप सारे टोल फ्री नंबरचं इथं विचारलेलं होतं. तसेच आहे ना समितींवर प्रश्न होते करंटमध्ये, समितीवर जे आहे तर ते प्रश्न आपल्याला इथं बघायला मिळतात. हे वाटल्यास तुम्ही पहिले एकदा स्क्रीनशॉट घ्या, त्याच्यानंतर मी जे आहे तर ते हे रब करून टाकतो. आणि आणखी तुमचे जे काही प्रश्न असतील ना मित्रांनो तर ते प्रश्न तुमचे नक्की आम्हाला पाठवत जा, ज्याच्या माध्यमातून इतर मुलांना देखील याचा जो आहे तर तो फायदा होत राहील. ठीक आहे, चला बघा, स्वच्छता नियमनसाठी टोल फ्री नंबर. आता हा सांडपाणीचा असेल, हा वेगळा आहे का एक आहे ते नाही माहिती, पण हा पण एक विचारलेला होता नियमनसाठी टोल फ्री क्रमांक, स्वच्छता नियमांसाठी टोल फ्री क्रमांक, याच्यावर जो आहे तो प्रश्न विचारलेला होता. पुढे 2024 मध्ये मुंबईचं कोणतं पद नाही आहे, कोणतं पद खाली असा काहीतरी प्रश्न विचारला होता, कोणते पद नाही याच्यावर विचारलेला होता. तर असे जे काही प्रश्न आहेत तर हे प्रश्न आपल्याला जे आहेत तर ते बघावयास मिळले होते. आता ज्यांचा पुढच्या शिफ्टला पेपर आहे आणि ज्यांना वाटतं की ते प्रश्न शेअर करू इच्छिता तर त्यांनी एक नंबर घ्या, हा याला व्हॉट्सअप मेसेज करा किंवा कॉल करून सांगा की बीएमसीचा स्टुडंट आहे, मेसेज करा व्हॉट्सअपला आणि या तुमचे जे काही प्रश्न असतील तर ते नक्की आम्हाला शेअर करा, त्याच्या माध्यमातून इतरही मुलांना त्याचा जो आहे तर तो फायदा होईल. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आता आपल्याला जास्त काही प्रश्न सध्या आपल्याला इथे मिळालेले नाहीत, पण आपण एक करणार आहोत की दिवसभरातील जे काही प्रश्न होतील ना तर ते प्रश्न आता आपण गोळा करणार आहोत आणि शेवटी सायंकाळी त्यांचं एक सेशन आपला प्लॅन आहे. जर तुम्हाला हे सेशन पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्या पद्धतीने आपण संपूर्ण दिवसभरातील जे शिफ्टचं होतं अनालिसिस, सर्व शिफ्टचं अनालिसिस आपण जे आहे तर ते घेणार आहोत. म्हणून तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.